एकोणीसशे शहाऐंशी साली शिवसेनेच्या स्थापनेपूर्वी पुरे पुरोगामी म्हणून ओळखला जाणारा कोल्हापूर हिंदुत्ववादी करण्याचा जो प्रयत्न सन्माननीय शिवसेना प्रमुखांनी केला, त्याला आज पूर्णपणे यश येताना आपल्याला पाहायला मिळतंय. सन्माननीय वंदनीय शिवसेना प्रमुखांची एक इच्छा होती की कोल्हापूर महापालिकेवर शिवसेना आणि महायुतीचा भगवा फडकवावा. आज या ठिकाणी हे स्वप्न पूर्ण होताना आपल्याला दिसतंय. सेहेचाळीस विरुद्ध पस्तीस मतांनी महायुतीच्या उमेदवारांनी भारतीय जनता पक्षाच्या रुपाराणी निकम या महापौरपदी या ठिकाणी नियुक्त झाले आहेत आणि शिवसेनेचे उपमहापौर जनसुराज्य घटक पक्ष असणारे या ठिकाणी जरग, अक्षय जरग हे देखील सेहेचाळीस विरुद्ध पस्तीस मतांनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
महायुतीची सत्ता कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच महापालिकेवर कोल्हापूर महापालिकेवर आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे महापौर रुपाराणी निकम ह्या आता महापौर म्हणून आणि उपमहापौर म्हणून अक्षय जरग यांची मताधिक्यानं निवड झालेली आहे. मी त्यांचं अभिनंदन करत असताना तमाम कोल्हापूरकरांचे आभार व्यक्त करणार आहे की त्यांनी एवढा मोठा निकाल पहिल्यांदा महायुतीच्या बाजूने दिला. आमचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आता अजितदादांच्या पश्चात सुनेत्राताई, या तिन्ही पक्षांनी एकत्रित या ठिकाणी प्रचार केला. एकत्रित लोकांच्या समोर काही संकल्प कोल्हापूर शहराचे ठेवले आणि भरभरून त्याला प्रतिसाद कोल्हापूरकरांनी दिलेला आहे. जो जाहीरनामा, वचननामा मी कोल्हापूरकरांच्या समोर मांडलेला आहे तो येणाऱ्या पाच वर्षात पूर्ण करण्यासाठी महायुतीचे सगळे घटक पक्ष आम्ही यामध्ये काम करणार आहोत.
महाराष्ट्राचं कुलदैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी कोल्हापूरची आई अंबाबाई यांना आज या निवडीच्या वेळी सर्वप्रथम नतमस्तक होते. आज माझी कोल्हापूर महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या विजयाचा खरं तर आज कोल्हापूर महानगरपालिकेवरती भगवा फडकलेला आहे आणि महायुतीचा विजय आणि मी पहिलीच महापौर, खरं तर मला याचा सार्थ अभिमान आणि खूप आदर आहे की आज मी पहिली महायुतीची महापौर आहे आणि या पदाचा नक्कीच मान ठेवीन. आणि कोल्हापूर शहर मायमाऊलीने आमच्यावरती महायुतीवरती जो विश्वास ठेवला आणि आज हे खूप प्रचंड मोठं यश आज कोल्हापूर महानगरपालिकेला महायुतीला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या नजदीकच्याच काळामध्ये सुद्धा या सगळ्या पदांचा किंवा या सगळ्या ज्या महायुतीने ज्या काही लोकांना आश्वासन दिलेले आहेत ते पूर्ण करण्याचा सुद्धा माझा मानस आहे. आणि नगरसेवक जनतेच्या दारी असं नेहमी असतं, परंतु आता महापौर जनतेच्या दारी हा एक संकल्प घेऊन मी येत आहे, ज्याच्यामध्ये महिन्याच्या दर पाच तारखेला अकरा ते दोन वाजता महानगरपालिकेच्या या चौकामध्येच जनतेचे जेवढे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून खूप कालावधी महापालिकेतील प्रश्न सोडवण्यामध्ये लोकांचा जाणार नाही आणि जनतेने जो आमच्यावरती विश्वास ठेवलाय त्यासाठी पात्र ठरण्यासाठी आणि विकास कोल्हापूर शहराचा करण्यासाठी या पद्धतीच्या चांगले प्रकल्प कोल्हापूर शहरासाठी आणण्याचा सुद्धा माझा मानस आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर इलेक्शनच्या दरम्यान जो काही महायुतीचा जाहीरनामा झाला त्याच्यामध्ये कर्तव्यनामा हे शब्द होते, त्यामुळे कोल्हापूर शहराच्या प्राधान्याने सर्व प्रश्न सोडवण्याचं कर्तव्य हे आमच्या सगळ्यांचं आहे. आणि प्रथमतः चांगल्या वर्गामध्ये महापालिका येण्यासाठी हद्दवाढ होणं हे हे तर नक्कीच गरजेचं आहे. याबरोबरीनेच सर्व सर्वसामान्य जे काही प्रश्न आहेत, मग ते पाणी प्रश्न असू दे, कचरा असू दे, हे तर पहिल्यांदा होतीलच, परंतु चांगल्या पद्धतीचे प्रकल्प कोल्हापूर शहरासाठी आणण्याचा माझा मानस आहे. तर तसेच आज तुम्ही पाहिलं असेल तर आरक्षण देऊन आम्हाला विश्वास महिलांवरती ठेवला गेला आणि त्याचं द्योतक म्हणून महिला सबलीकरण याच्यावरती सुद्धा माझा भर असेल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.